रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे मी जे ब्लाउज शिवून घेतलेले आहेत कस्टमरचे, तेच मी तुम्हाला संपूर्ण ब्लाउज दाखवेल शिलाईसोबत, की मी कुठल्या ब्लाउजची किंवा कोणत्या डिझाईनची किती शिलाई घेतलेली आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण बघा की आपल्याला कशा पद्धतीने शिलाई ठरवायची असते. तर हे वाला ब्लाउज, आता हे जे ब्लाउज आहे ते मी सोमवारच्या लाईव्हमध्ये ह्या ब्लाउजची संपूर्ण तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. सोबत ह्या ब्लाउजचा फिटिंगचा व्हिडिओ देखील मी डिटेलमध्ये बनवून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही नसतील ते व्हिडिओ बघितलेले लाईव्ह आणि व्हिडिओ तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. तर ब्लाउज बघू शकता आणि फिनिशिंग देखील तुम्ही बघू शकता. आता सध्या कसं आहे, काठपदरच्या साडीवर एकाच बाजूला बॉर्डर येते आणि ती बॉर्डर म्हणजे फक्त स्लीव्हवरती घ्यायची असते. त्या काठाचं मी ते एकदम सुंदर असं फुलपाखरू वालं पॅच जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. पुढे प्रिन्सेस कट आहे, एकदम सुंदर असं ब्लाउज आहे. तर मी ह्या ब्लाउजची शिलाई घेतलेली आहे बरोबर अडीचशे रुपये. मटका गडा विथ त्याला दोरी आहे, लेस आहे लावलेली आणि मागे आपण हे पॅच बनवून लावलेलं आहे आहे. तर याला पण मी सिंपल असा गोल गडा घेतलेला आहे आणि याला लेस लावलेली आहे गड्यावरती. तसंच आतमध्ये मी ट्रायंगलची डिझाईन केलेली आहे, म्हणजे ट्रायंगल बनवून लावून घेतलेले आहे. त्यासोबत आपण याला दोरी लावलेली आहे, लटकन लावलेले आहे. लटकन देखील मी प्रत्येक ब्लाऊजला वेगळे बनवत असते. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे अडीचशे रुपये. डिझाईननुसार बॅक पार्टवरती डिझाईन किंवा बाहीवरती डिझाईन कशा म्हणजे पॅटर्न कशा पद्धतीचे असतात तेव्हा आपल्याला चार्जेस कसे लावायचे असतात याची सविस्तर माहिती तुम्हाला आज इथे मिळणार आहे. तर हे जे ब्लाऊज आहे याला सिंपल असा मी मटका गळा घेतलेला आहे, दोरी लावलेली आहे आणि सिंपल असे लटकन केलेले आहेत. आणि याला बघा पुढे प्रिन्सेस कटमध्ये मी हे शिवून घेतलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजमध्ये डिझाईन म्हणून काय आहे तर डिझायनर स्लीव्ज आहे. खूप सुंदर अशी बाही आपण इथं बनवून घेतलेली आहे, बघू शकता. वाव, किती छान आहे ना, एकदम मस्त असा लुक आपल्या ह्या बाहीला आलेला आहे. वरती इथं पफ स्लीव्ह टाईप आहे, पण पफ जास्ती फुलणार नाही. ह्या बाहीचे बरोबर टोटल तीन पॅटर्न बनवून डिझाईन तयार झालेले आहे. म्हणजे हे वालं पॅटर्न वेगळं, हे वालं वेगळं आणि हा वरचा प्लेटेड वाला जो पार्ट आहे तो वेगळा. तर मग मी ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे बरोबर चारशे रुपये. ठीक आहे, फक्त स्लीव्ह वरती डिझाईन आहे पण मी चारशे रुपये चार्जेस याचे लावलेले आहेत. कारण का तर माझा वेळ भरपूर गेलेला आहे प्रत्येक पॅटर्न बनवण्यामध्ये, त्यासोबत हे मणी अटॅच करण्यामध्ये आणि हा पफ वगैरे सर्व काही व्यवस्थित सेट करण्यासाठी जो काही वेळ लागतो किंवा आपल्याला जेवढी काही मेहनत लागते त्यानुसार मी याचे चार्जेस लावलेले आहेत चारशे रुपये.
तर बघा, मी तुम्हाला पुढे पण डिझाईन दाखवते, पण त्याआधी अजून एक छोटीशी टिप्स देते. आपण डिझाईन बनवतो, आपल्या डिझाईनला आपण किती किंमत देतोय किंवा आपल्या मेहनतीला आपण किती किंमत देतोय हे आपल्या स्वतःवर डिपेंड असतं. म्हणून तुम्ही केव्हा पण काय करा, तुम्ही जर का नवीन तुमचं बुटीक टाकलेलं आहे, तुम्ही कोर्सेस केलेले आहेत आणि तुम्ही आता स्टिचिंगचे काम चालू केलेलं आहे, तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पण एकदम छान असे जमतायत एकदम मस्त फिनिशिंगमध्ये, तर तुम्ही तुमच्या गावात, तुम्ही जिथं राहता त्या एरियामध्ये चांगले जे फेमस टेलर असतील, ज्यांच्या आधीपासून शॉप वगैरे किंवा बुटीक असेल, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही शिलाईचे रेट तपास करून घ्यायचे की त्यांच्याकडे काय रेट चालू आहे आणि त्याहून मग तुम्ही दहा पाच रुपये तुमचे रेट कमी जास्त ठेवू शकताय. एरिया वाईज प्राइस असते. आता ह्या ज्या ब्लाऊजची मी तुम्हाला शिलाई चारशे रुपये सांगितली, तर ह्याच ब्लाऊजची शिलाई तुम्हाला मोठ्या सिटीमध्ये कमीत कमी पाचशेच्या वरच द्यावी लागणार आहे. आणि तपास करून बघा, तसंच आहे मुंबई, पुणा, नाशिक सारख्या सिटीमध्ये तुम्हाला ह्या ब्लाऊजची शिलाई पाचशेच्या वरच द्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला कोणी डिझाईन बनवून देईल. तर बघा, माझ्याकडे भरपूर असे कस्टमर आलेले आहेत की जे मुंबईहून, पुण्याहून, नाशिकहून येतात आणि त्यांच्याकडे फक्त आणि फक्त सिंपल ब्लाऊजची शिलाई तीनशे ते साडेतीनशे रुपये घेतली जाते. तर याला बघा, मी ट्रेंडिंग असा मस्त गळा घेतलेला आहे, मागे खूप सुंदर अशी फिनिशिंगमध्ये प्रत्येक ब्लाऊज शिवून घेतलेला आहे, दोरी लावलेली आहे, लटकन लावलेले मी बनवलेले आहे, बघू शकता.
सुंदर अशी
वाव, किती सुंदर स्लीव्ह आहे ना. आणि हे ब्लाउज स्लीव्ह अंगात घातल्यावर कशी दिसते मी याचा फोटो देखील तुम्हाला बाजूमध्ये देत चालेल, तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर ब्लाउजची शिलाई घेतलेली आहे बरोबर साडेचारशे रुपये, कारण याला मागे आपण नॉर्मल अशी डिझाईन केलेली आहे आणि मात्र याच्या स्लीव्हसाठी भरपूर अशी मेहनत लागलेली आहे, कारण स्लीव्ह डिझायनर असल्यामुळे आपण ह्या ब्लाउजची शिलाई घेतलेली आहे बरोबर साडेचारशे रुपये.
तर मी ह्या
तुम्ही तुमच्या एरिया वाईज प्राइस ठरवू शकता. जसं आता समजा खेड्यागावावर जर का आता ज्या मैत्रिणी बघत असतील, तुम्ही जर खेड्यागावावर राहताय मग तुमच्याकडे तुम्ही काय प्राइस घेता, जर का तुम्ही रेग्युलर ब्लाउजची शिलाई दीडशे रुपये घेत असणार तर मग तुम्ही असे डिझायनर ब्लाउज ज्यावेळी शिवता तेव्हा तुम्ही याचे थोडे चार्जेस जास्तीचे लावू शकता, तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पद्धतीनुसार की तुम्हाला तिथले कस्टमर कितीपर्यंत देणार आहे शिलाई, अशा पद्धतीनुसार. आपण ज्या शहरात राहतो किंवा आपण जिथं राहतो त्या जागेला खूप महत्त्व असतं आणि आजूबाजूला आपले कस्टमर कसे आहेत किंवा आपल्याकडे कस्टमर कसे येत आहेत त्यानुसार मग आपण आपली प्राइस ठरवू शकतो. जसं की मी आता इथं चोपडामध्ये राहते, तर म्हणजे आमचं हे चोपडा तालुका आहे, तालुका शहर आहे, म्हणून इथं जेवढी प्राइस चालू आहे, गावात जे बुटीक आहेत त्यांच्याहून मी प्राइस कमीच घेतली, प्राइस कमी ठेवलेली आहे.
आधीच माझी
कारण गावात जर का ह्या ब्लाउजांची तुम्ही शिलाई तपास करायला जाणार तर तुम्हाला बरोबर पन्नास ते शंभर रुपये जास्ती चार्जेस लागणार आहेत.
आता हे वाला ब्लाऊज, तर याला बघा मागे बोटनेक घेतलेला आहे, मस्त बो बनवलेला आहे मागे आणि त्यासोबत ह्या ब्लाऊजची स्लीव्ह देखील आपण खूप सुंदर अशी डिझाईनची तयार केलेली आहे. बघू शकता एकदम छान अशी स्लीव्हवर डिझाईन केलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई देखील मी पाचशे रुपये घेतलेली आहे. ठीक आहे. तर आणि पुढे प्रिन्सेस कटमध्ये आहे डीप गळा. खूपच मैत्रिणींच्या कमेंट असतात की ताई पुढे डीप नेक आणि मागे बोट नेक असं ब्लाऊज आम्ही कशा पद्धतीने शिवू शकतो. तर मी तुम्हाला जे ब्लाऊज दाखवते हे सर्वच ब्लाऊजांचे बऱ्यापैकी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. ह्या ब्लाऊजचा देखील मी तुम्हाला फिटिंगचा व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही नक्कीच बघा, तुमचे सर्वच डाऊट क्लिअर होणार आहेत की नेमकं पुढे डीप गळा असेल तर मग पुढचे शोल्डर किती घ्यायचं, मुंडाखोली किती घ्यायची, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. हे एक ब्लाऊज अजून एक दाखवते, ते दोन ब्लाऊजांची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दिलेले आहेत. तर मग याची प्राइस पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे. आता हे आहे ब्लाऊज आपला अजून नेक्स्ट. तर याला मी बोटनेक घेतलेला आहे. ह्या डिझाईनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर बघा. डिझाईन नीट लक्षपूर्वक बघा, फ्रिलवाली डिझाईन आहे. डबल प्लेट घ्यायची होती आपल्याला ह्या फ्रिलसाठी, त्यामुळे काय झालं आपल्याला भरपूर असा कापड ह्या फ्रिलमध्ये गेलेला आहे. मग आपल्याला गळ्यावरती फ्रिल पुरत नव्हती, म्हणून मी डिझाईन पूर्ण करण्यासाठी काय केलेलं आहे, इथं असे फुलं बनवून घेतले आणि फुलांचे पॅचेस आपण इथं लावून एकदम सुंदर आणि आकर्षक असा लुक आपण ह्या डिझाईनला दिलेला आहे. तर आपण असं पण करू शकतो, ज्यावेळेस आपण जी डिझाईन बनवतोय तिथं जर आपल्याला थोडीफार डिझाईन करायला थोडं कमी पडतंय कापड, तर मग आपण असा काहीतरी जुगाड करायचा की आपला डिझाईन एकदम सुंदर दिसणार आहे आणि काहीतरी वेगळा लुक आपल्याला इथं मिळणार आहे. तर ह्या ब्लाऊजची देखील शिलाई मी घेतलेली आहे पाचशे रुपये, कारण याला टोटल हँडवर्क आहे. म्हणजे हँडवर्क म्हणजेच काय की फ्रिल बनवून याच्यावर पूर्ण मणी लावायचे, परत फुल बनवायचं, हे सर्व काही खूप मेहनतीचं काम आहे आणि याच्यात वेळ भरपूर जातो, वेळेलाच किंमत आहे. ठीक आहे. पुढे प्रिन्सेस कट आहे, डीप नेक आहे, मागे बोट नेक आहे. हे जे ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला, हे माझे सर्व ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. अजून भरपूर ब्लाऊज आहेत पण ते बाकी शिवायचे बाकी आहेत, जेवढे शिवून घेतलेले आहेत तेवढे मी तुम्हाला दाखवते आणि शिलाई रेट पण सोबत सांगत चालते. आता हे बघा, हे जे ब्लाऊज आहे ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ याचा शेअर केलेला आहे. तीन तीन पार्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे मी, कारण स्लीव्ज बघा खूप सुंदर अशा अम्ब्रेला स्लीव्ज बनवलेल्या आहेत. हे ब्लाऊज अंगात घातल्यावर बॅकनेक आणि स्लीव्ज कशा दिसत आहेत याचा फोटो मी तुम्हाला बाजूमध्ये देते, बघत चला. बॅकला बोटनेक आहे, खूप सुंदर असा सर्कलमध्ये बनवलेला आणि फ्रंटला प्रिन्सेस कट घेतलेला आहे, त्यासोबत आपण अम्ब्रेला स्लीव्ज बनवलेले आहेत. तर मग ह्या ब्लाऊजची शिलाई देखील आपण घेतलेली आहे पाचशे रुपये. ठीक आहे.
आता हे वालं ब्लाऊज, तर हे नेटचं ब्लाऊज आहे, याला मी ट्रान्सपरंट गळा घेतलेला आहे आणि पुढे प्रिन्सेस कट आहे, मागे बोट नेकमध्ये आपण नेट ब्लाऊज बनवून घेतलेला आहे. याच्या देखील डिझाईनचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे पाचशे रुपये, कारण याला ट्रान्सपरंट गळा आहे, डबल गळा आपल्याला बनवायचा आहे. आणि हे ब्लाऊज मात्र सिंगल अस्तरचं आहे. ट्रिपल अस्तरचे जेव्हा ब्लाऊज येतात तेव्हा अजून चार्जेस आपले वाढत असतात. प्लस कप्स जर लावायचे असतात पुढे तर कपचे आपल्याला एक कपची जोडी आपल्याला बरोबर तीस ते चाळीस रुपयापर्यंत मिळत असते, मग त्यानुसार आपण आपले चार्जेस त्याच्यामध्ये लावू शकतो. एवढे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेले आहेत एवढे. आता तुम्हाला अजून आता मागचा जो सोमवार गेला त्या सोमवारच्या लाईव्हमध्ये मी संपूर्ण कॉलर ब्लाऊज एकदम कटिंग आणि स्टिचिंग डिटेलमध्ये दाखवलेला आहे, कारण तो सोमवारचा लाईव्ह एक तास चाळीस मिनिटाचा झालेला आहे बरोबर. तर त्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला हे वाले ब्लाऊज दाखवले, बघू शकता किती छोटंसं ब्लाऊज आहे, एकदम छोटं, सर्वात लहान साईजचं ब्लाऊज आहे, अठ्ठावीस मापाचं ब्लाऊज आहे आणि कमरेचं माप आहे फक्त आणि फक्त चोवीस इंचाचं कमर आहे, चोवीसहून पण कमी आहे, पण आपण चोवीसवर फिटिंग केलेले आहे. तर हे आहे कॉलर ब्लाऊज. आणि मी लाईव्ह घेतल्यानंतर मला कमेंट होती एक मैत्रिणीची की ताई तुम्ही ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेणार असं म्हणून, तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेणार आहे अडीचशे रुपये. ठीक आहे, अशा पद्धतीने मागे बॅकला आपण कुठलाच गळा घेतलेला नाहीये, फक्त कॉलर नेक आपण केलेला आहे आणि प्रिन्सेस कटमध्ये आपण हे ब्लाऊज बनवून घेतलेला आहे. कॉलर म्हणजेच हाफ कॉलर आपण याला लावून घेतलेले आहे. त्यानंतर ह्याच कस्टमरचं ब्लाऊज आहे, खूप सुंदर असं ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजचं बघा, मी म्हटलं स्मॉल साईजचं संपूर्ण ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते असं म्हणून मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. अजून त्याचं काम बाकी आहे, एडिटिंग बाकी आहे. तर ह्या ब्लाऊजचा मी संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर याला बघा खूप सुंदर असे मी लटकन बनवलेले आहेत ह्या ब्लाऊजसाठी. त्यासोबत बॅक नेकला मस्त असा बो लावून घेतलेला आहे आणि पुढे आपण घेतलेला आहे प्रिन्सेस कट. अठ्ठावीस मापाच्या संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या अशा ब्लाऊजची मी शिलाई घेते बरोबर अडीचशे रुपये, कारण आपण याला दोरी लटकन प्लस एक बो बनवून लावलेला आहे. ओके, त्यानंतर हे ब्लाऊज, याला सिंपल असा पानगडा आहे, लटकन बनवलेले आहे, दोरी लावलेली आहे, प्लस पुढे आपण प्रिन्सेस कटमध्ये शिवून घेतलेला आहे. सर्वच ब्लाऊज प्रिन्सेस कटमध्ये आहेत. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे सव्वा दोनशे रुपये. आणि बघा ह्या ब्लाऊजची देखील मी तेवढीच शिलाई घेतलेली आहे सव्वा दोनशे रुपये, कारण अस्तर सर्व ब्लाउजांना माझ्याकडचं लावलेलं आहे म्हणून मी सव्वा दोनशे चार्जेस लावलेले आहेत. जर का कस्टमरकडचा अस्तर अस राहिला असता तर मग आपण दोनशे रुपये शिलाई घेतली असती. ठीक आहे, त्यानंतर हे एक ब्लाऊज आहे. तर हे संपूर्ण एवढे ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत. हे एका कस्टमरचे पाच ब्लाऊज, एका कस्टमरचे हे भरपूर आहेत, अजून सात आठ म्हणजे आठ ब्लाऊज आहेत वाटतं.
तर कमीत कमी बारा ते तेरा ब्लाऊज आपले हे सर्व असे शिवून झालेले आहेत आणि संपूर्ण ब्लाउजांची मी तुम्हाला शिलाई इथं डिटेलमध्ये दिलेली आहे. मी तुम्हाला ब्लाउज डिझाईन सोबत प्रत्येक ब्लाउजची शिलाई सांगितलेली आहे की मी कशा पद्धतीने चार्जेस लावते किंवा मी कोणत्या डिझाईनची किती प्राइस घेतलेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईन सोबत. धन्यवाद.